वृद्ध व अपंग व्यक्तींना सरकारी योजनांमधून मिळणारा लाभ हा थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणं हा खरं तर एक स्तुत्य निर्णय आहे. मात्र ज्या वृद्धांच्या, अपंगांच्या गावामध्ये राहत्या ठिकाणी जवळपास बँक नाहीयेत त्यांना या सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी बराच प्रवास करावा लागतो आणि अनेकदा यामध्ये त्यांची अक्षरशः पायपीट होते. हा मुद्दा नव्याने चर्चेत येण्याचं कारण म्हणजे सध्या odisha मधील केओंझारमध्ये राहणाऱ्या एका 80 वर्षीय महिलेचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्यामध्ये ही महिला आपल्या सरकारी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अक्षरशः काळीज पिळवटून टाकेल अशी पायपीट करताना दिसतेय. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. Times of इंडियाच्या हवाल्याने loksattaने दिलेल्या वृत्तानुसार पाथुरी देवरी असं या 80 वर्षीय महिलेचं नाव आहे आणि odishaमधील केओंझार येथील रायसुआन ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये त्या राहतात. रायसुआनमध्येच म्हणजे त्यांच्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयापर्यंत जाण्यासाठी मध्ये 2 किलोमीटरचं अंतर आहे. या ग्रामपंचायतीच्या कार्यालयामधून त्यांना त्यांच्या पेन्शनचे पैसे कोणी आणून देऊ शकेल अशी कुठलीही व्यक्ती त्यांच्याकडे उपलब्ध नव्हती आणि साहजिक आहे की 2 किलोमीटरच्या अंतरासाठी कुठलीही वाहतूक सुविधा सुद्धा तिथे उपस्थित नव्हती. परिणामी हे जे अंतर आहे ते पाथुरी देवरी यांना चालतच पार करणं गरजेचं होतं. वृद्धापकाळामुळे, आजारपणामुळे पाथुरी देवरी यांची शारीरिक अवस्था इतकी बिकट आहे की त्यांना धड उभंही राहता येत नाही, चालताही येत नाही. परिणामी आपल्याच पेन्शनचा लाभ मिळवण्यासाठी त्यांना हे 2 किलोमीटरचं अंतर अक्षरशः रांगत रांगत पूर्ण करावं लागलं. खरं तर सरकारने असे निर्देश दिलेले आहेत की वृद्ध व्यक्ती तसंच अपंग व्यक्ती यांना जेव्हा सरकारी योजनेचा लाभ दिला जातो तेव्हा बँक खात्यातील त्यांचे पैसे हे त्यांच्या घरापर्यंत पोहोचवले जावेत आणि याचाच भाग म्हणून पाथुरी देवरी ज्या गावामध्ये राहतात तिथल्या ग्रामपंचायतीच्या समितीपर्यंत म्हणजे तेलकोईपर्यंत बँकेद्वारे पैसे पोहोचवण्यात आले होते. मात्र पंचायत समितीकडून त्यांना असं सांगण्यात आलं की जर तुम्हाला पैसे हवे असतील तर तुम्ही पंचायत समितीच्या कार्यालयात म्हणजे तेलकोईपर्यंत 2 किलोमीटरचं अंतर पार करून या. परिणामी पाथुरी देवरी यांना रांगत रांगत तेलकोईपर्यंत पंचायत समितीच्या ऑफिसपर्यंत जावं लागलं आणि तिथे जाऊन त्यांना त्यांचा सरकारी भत्ता मिळवावा लागला. या संदर्भात बोलताना पाथुरी देवरी यांनी प्रतिक्रिया देत असं सांगितलं की आम्हाला पेन्शनचा जो काही लाभ मिळतो त्यातूनच आम्ही आमच्या दैनंदिन गरजा पूर्ण करतो, भागवतो. ज्या वेळेला पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये माझा सरकारी भत्ता, माझं पेन्शन आलं होतं त्यावेळी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांकडून असं सांगण्यात आलं की हे पैसे घेण्यासाठी तुम्हाला कार्यालयामध्ये यावंच लागेल. त्यांच्याकडून कुठलीही व्यक्ती मला घरपर्यंत सरकारी भत्ता आणून देईल अशी व्यक्ती उपलब्ध नव्हती. परिणामी कुठलाही पर्याय नसल्यामुळे मला 2 किलोमीटर अंतर रांगत जाऊन पैसे घ्यावे लागले.
दरम्यान याविषयी जेव्हा रायसुआंग ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांना विचारणा करण्यात आली त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं हे सुद्धा आपण पाहूया. तर हे ग्रामपंचायत अधिकारी असं म्हणाले की पाथुरी यांच्या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर पीईओ आणि पुरवठा सहाय्यकांना पुढील महिन्यापासून त्यांच्या घरी भत्ता आणि रेशन देण्याचे निर्देश देण्यात आले. दरम्यान यानंतर तेथील बीडीओ गीता मुर्मू यांनी सांगितलं की जे लाभार्थी सरकारी कार्यालयात पोहोचू शकत नाही त्यांना भत्ता देण्याचे आम्ही पीईओला निर्देश दिलेले आहेत. दरम्यान पाथुरी देउरी यांसारखी प्रकरणं जेव्हा चर्चेत येतात तेव्हाच कुठेतरी वृद्धांच्या किंवा अपंगांच्या ज्या गरजा आहेत, ज्या समस्या आहेत त्या चर्चेत येतात आणि परिणामी त्याच्यावरती कुठल्या ना कुठल्या स्वरूपात अशा प्रकारचा तोडगा निघतो. मात्र ही चर्चा घडवून येईपर्यंत एखाद्या वृद्धाला, अपंगाला जो त्रास होतो तोही थांबवणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यावर सुद्धा चर्चा होणं, विचार करणं हे आवश्यक आहे. या एकूण प्रकरणाविषयी आपलं मत, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्यक्त व्हा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.